पिलीव येथील अनैतिक संबंधातून झालेल्या हत्येचे गूढ उकलले. पिलीव येथे आकाश खुर्दे 28 वर्षाच्या तरुणाला झालेल्या बेदम मारहाणीत त्याचा मृत्यू झाला असल्याची घटना नुकतीच घडली आहे. या घटनेचे वेगवेगळे पडसाद समोर येत आहेत. आकाशचे ज्या महिलेशी अनैतिक संबंध होते त्या महिलेला आकाश ब्लॅकमेल करीत असल्याची माहिती समोर आली आहे. या प्रकरणाला ही महिला कंटाळली होती. आकाशला भीती घालून त्यास आपल्यापासून दूर करण्यासाठी या महिलेने तिचा नवरा व मुलगा यांच्या मदतीने आकाशला बोलावून अद्दल घडवण्यासाठी मारहाण केली. भीतीपोटी आकाश या महिलेचा नाद सोडून देईल असे त्यांना वाटले होते, म्हणून त्या तिघांनी मिळून त्यास मारहाण केली होती. मारहाण केल्यानंतर त्यांनी आकाशला पिलीव malshiras रोडवरील चांदापूर येथील वन विभागाच्या जागेत आणून टाकले होते, जिथून त्यास कोणीतरी दवाखान्यात घेऊन जाईल असे त्यांना वाटले होते, परंतु तसे झाले नाही. त्यास झालेल्या बेदम मारहाणीमुळे त्याचा मृत्यू झाला होता. ही बातमी कळताच malshiras पोलिसांनी केलेल्या चौकशीच्या आधारे त्यांना अनेक धागेदोरे हाती मिळत होते. तालुक्यात या घटनेच्या वेगवेगळ्या प्रकारच्या चर्चा ऐकण्यास मिळत होत्या. सध्या आकाशच्या मृत्यूस कारणीभूत असलेल्यांना अटक करण्यात आली आहे. Live Maharashtra Zone न्यूजसाठी malshiras तालुका प्रतिनिधी अनिल खंडागळे. ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी Live Maharashtra Zone न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच बेल आयकॉनला क्लिक करा.